हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. श्रावण महिना सुरू झालो हा आणि श्रावणात सोमवारानंतर पहिलंच सण इलो तो म्हणजे नागपंचमी. जे मुंबईवाले ज्यांची पूर्ण घरा बंद असतात आणि मुंबई वगैरे असतात किंवा काही कामानिमित्त थोडे दिवस मुंबई जातात, थोडे दिवस गावात येतात, असे सगळे गावात गेले आहेत. आणि आज नागपंचमी आहे. सकाळी सकाळी चैतन इलो हा. आंघोळ केल्या ना पण केल्यासारखं वाटत नाही. तर चैतन, मी आणि बाय आम्ही जातो नागोबा आणूक. चला जाऊया. हा आमच्या चव्हाट्यावरचा मोठा असा पिंपळाचा झाड हा आणि आपण इकडनं चाललाव नागोबा आणूक. येतं बाबू आता सो झोपान उठलो हा आणि ब्रश करता. नागोबा आणूक नाही येतं? कधी? कालच आणून ठेवलं मग? हां हां, चल. तर बाबून नागोबा आणलं ना, आम्हीच लेट झाला. बापूकडे आपलं नागोबा असता. नागपंचमी दिवशी सकाळी आपल्याकडे नागपंचमी एक मातीची मूर्ती पूजली जाता. आणि वहिनी दूध घेऊन येता. गावाकडे दूध भाई आणत नाही तर असा आणूचा लागता. चल जाऊया फिराक नागोबा आणू.
मी तुलाच लावा संध्याकाळी.
हा.
हं? काय म्हणता?
फिराक जाऊया नागोबा आणू.
चल.
<laughs> तर पाटाक पाणी बघा, मे महिन्यात जरा कमी असता, पावसात असा 24 तास वाहत असता. आज देखील सणा दिवशीच नाही तर दररोज पिऊ पुरता पाणी तरी, इतर पाण्याचे सोर्स असले तर पिऊ पुरता पाणी ह्या पाटावर नेला जाता. जाता खंय जाता बाबू? नामोगा आणायला. काय आणायला? नांबोगा नाही, नागोबा. नागोबा. याचा सारवान चालू आहे.
असं सारूचं लागतं म्हणून सांग.
भारी सारवलं.
टमाटा.
आता सगळ्यांकडे लादी झाली हो.
हे टमाटा.
बाळूच्या नवीन घरात आम्ही लादी घालणार आहोत.
जुनी जुनी पद्धत.
जुनी पद्धत अजून बाळूची चालू आहे. तर आम्ही ही अळवाची पाना घेऊन लावून बापूकडे हे नागोबा ठेवलेले आहेत. मोठे काय रे, मोठं दाखव कसं होतो.
हे बघ.
ते आपले नागोबा आहेत आणि इकडे मोठे आहेत.
मी नाही बाकी दोघांनी तिघांनी.
काढ बघूया.
लाल हो.
तर हे असे मोठे नागोबा आहेत.
तर हे चैतनचं नागोबा आणि मी जरा मोठं घेतलंय, बापूकडे एक्स्ट्रा आणलेलो पण होतो. लहान फुलात ना दिसत नाही मग तो. आणि आपलो पप्पो इलो सकाळीच स्पेशल नागोबा नेऊक लाजता. मेरा पान कसला खातो सकाळीच.
पानं किती झाली खाऊन सकाळपासून, किती जणांनी?
बापूच्या आहे वासुरा गायचा नवीनच.
जे डॉक्टर रे कल इंजेक्शन जरा, हो इंजेक्शन बिंजेक्शन देऊन टाकलं.
होय कल इल्ले ना बाय बागिता छोटी अम्मा.
हा बाबू बघला, बाबू हात लाव.
हातला हातला काय नाही करणार,
अरे उठला नाही, नाही तर बघू नको होता, ऐकला नसता तुका अजिबात.
घेऊन जाऊया. बाबू आवडला आमच्या बाय बाय घेऊन. बापूचा म्याव
बघ घेऊन जा आता, हात लावला तरी काय नाही. हा
माईन दूध ठेवलंय ना चुलीर.
माहिती इलो, हा दुसऱ्याने सांगल्याने इलो म्हणून आदला की काय कोणा माहिती. हो तिने आपलं काय नागोबाजी म्हणून सांगणार म्हणजे कोण जाणार नाही
हा
बाय.
हा.
ते नागोबा नेऊ हो तू मोठो हा <laughs> खतो देतो नाही यायचो. प्रकारे नागोबा घेऊन आम्ही घरात चाललो. चतुर्थी जशी जवळ येली तशी ही चतुर्थीसाठी स्पेशल जी अंगणात फुला लावली जातात खळ्यात, ती फुलाक लागली आहे. तिकडे चमेली फुलली आहे आणि इकडे गोंडे लावलेले आहेत, इकडे गुलाब वगैरे फुलले आहेत. तो कोण फुला ती ढोरा चालली आहेत चराक. एक तिने इकडे साफसफाई करूसाठी तणनाशक मारले ना, रान काढण्यापेक्षा आता बरा पट्टा पटकन होता, माणसा शोधूची लागत नाही सध्या. इकडे आनंदने लावलेला रात्राणीचं झाड आणि आनंद अजून झोपलेलो असतो तो. आपल्या जुन्या घराकडे येईल ज्या ठिकाणी आपण ह्यो नागोबा पूजणार आहोत. सारून वगैरे कालच ठेवलेला, कणे वगैरे असे घालून, आणि हय आपण नागोबा पूजणार आहोत. ह्यो आपण आणलेलो नागोबा, हय पूजायचो वगैरे दुपारी. चला आता आधी घराकडे जाऊया. कणे बघा कसे काढलेले आहेत. जे फुलांका लांब जाऊची गरज नाही. ही चमेलीची फुला फुलली आहेत, खूप मस्त वाटतात. आणि श्रावण महिन्यात सगळ्यात आतुरता असतात ज्या फुलांची, ती म्हणजे ही हरणा, ती देखील फुलाक लागली आहेत. पाहिजे नागोबा खाली ठेवून आलो आहे घराकडे, दुपारी बाप्पा बाप्पा करूया. हा देतो तुला, देतो, चल.
तर नागपंचमीक सकाळीच नागिन धरून आणलेनी या. ही रानातच खई आलेली. कोणी सांगितले?
हय खंय आली ती पायाजीन बघली आणि कोलो पासून लावलं आणि शिंद्याच्या गडग्यात गेली ती.
हा, जावा जावा, मस्त चंद्रा डोक्यावर.
चंद्रा पैसा पुन्हा घेतलाय का वाचत.
बाजारात जाऊन बाजारातून घरा गेलोय. स्पेशल यो लायो आणूसाठी गेलेलो आहे. बघू शकता भाताच्यो लायो होत. नागपंचमीक नैवेद्य जो असता ते भाताच्यो लायो, दूध आणि गूळ हेचो असता नागोबाचो नैवेद्य. पूर्वी ह्यो लायो घरात बनवले जायचो आणि ह्यो घरात बनवताना फुटलेला एखादा मडक्या ठेवला जायचा आणि ह्या मडक्यात साधारण 1 किलो भात टाकला जायचा आणि त्याचे थोडेफार जो लायो निघतील तो निवडूक निवडूक खूप कंटाळा यायचो. आता वेगवेगळे मशीन्स इले त्यामुळे बाजारात ही गेल्या वर्षी त्याला 10 रुपये होती, आता 15 रुपये झाली. पण रेडी टू it आणलात तर लगेच खाऊ शकता, अशा पद्धतीत भेटतात. चला, कस्तुरीची सकाळपासून जोरदार तयारी चालू आहे. बाकी तर जेवण तर झाला. इकडे काय ठेवलं ना बघूया. इकडे चुना आज काय तळाला जात नाही म्हणतात, नेवऱ्यो करूचे असतात. या इकडे पाणी ठेवलेला पीठ भागूसाठी, या इकडे पीठ ठेवलेला. आज काय तळूचा वगैरे नाही आहे, उकडायचा, नेवऱ्यो करूचे होत. मोदक पण त्याच्यात असतील, बघूया.
डाळ आणि भाजी.
आणि इकडे सगळा भात डाळ भाजी वगैरे सगळा झालेला, पातोळे वगैरे सगळा बनवून झाला आणि इकडे वाडी काढलंय. केळीची पानं खुशी आणून गेलेला, त्याका केळीची पानं भेटली नाही, मग आम्ही चांदवडाची पानं आणली. पूर्वी या चांदवडाच्या पानावर देवळातले वाडियो यायचो. तर आम्ही पूजेचा सगळा साहित्य आणि वाडी घेऊन चालला. बाईक आमच्या येतात झोप बाबू, आणि बाईक पैसे भेटले, बाईक नको म्हणतात. लक्ष्मी गावची आहे एक बाईक नको झाली आहे. हा ही बघा बाय दाखवता, बाय दाखव. ते बाईक पैसे भेटले, जरा झोप उडाली, पैसे गावले. चला त्या घरात इलो, म्हणजे आमच्या जुन्या घरात नागोबाची पूजा तर झाली या. खूप मस्त वास सुटलो अगरबत्तीचं वगैरे, वातावरण देखील मस्त वाटतं. इकडे देवपूजा पण झाली आहे. तर अशी ज्यावेळी सण वगैरे असतात, एखादा वार्षिक असतात, तेव्हा देवपूजा केली जातात. त्याचबरोबर इकडे आज नागपंचमी म्हणजे नागोबाचा दिवस.
बस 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 बस, पूजा करूया.
नागोबा बाय पहिल्यांदाच बघता, गेल्या वर्षी बघितल्यान पण तेव्हा एवढं समजत नव्हतं.
बस.
बाबू आवडला तुला नागोबा?
चपळ्या चपळ्या.
शिशा आवडला तुला नागोबा? शे झोपच येता.
तर दूध लाहे आणि गुळाचो नैवेद्य नागोबाचो, नागोबा पूजून देखील झालो. चल आता बाकी नैवेद्य दाखवूया आणि आपण जाऊया घराकडे जेवक. तर सगळीजण आता पाया पडान घेतात. आमचा श्राव्या पहिलाच वर्ष पाया पडता. शाहू बाप्पा आहे, नमो नमो कर. इकडे विघ्नेश नाचता. शिशा तू पाया पडली? शिशा पाया पडली?
मी घातले ना त्याच्या डोक्यात.
हा झाला झाला, बस झाला, चल
मी घातले ना काकी, ती घातली.
बस बस, हा चल, झाला पाया पडून. कोण आहे तो बाप्पा? नागोबा. नाबोगा नाही, नागोबा. हा चल, काय तर असं ते. चला आमचं झोपाळू. आता आपण वाडीतले दोन चार नागोबा बघू जाऊया. इकडे धनुचं नागोबा. धनगे झाला झाला? अरे हे खाऊ बसलो हा. इकडे दीपा की ऑनलाईन दर्शन घेता.
हे बघ आमचा इला चिमणी.
मामाचो नागोबा बघूया. मामाचो नागोबा. सगळे नागोबा एकाच साच्यातले आहेत. हो आवडला? छान आहे. ह्यो मामाचो देवारो. तर धनून आमच्या स्पेशल फ्रॉक शिवून घेतल्या ना नागपंचमीसाठी, कारण ता पण लहान वाटाक होया म्हणून. तर देवाच्या वाडियोत त्याच्यावर मी आज उपवास सोडतोय. आणि चला आधी जेवून घेऊया. इकडे पातोळे बितोळे सगळं स्टॉक इकडे आहे. दुपारी जेवण वगैरे झोप पुरी झाली आहे. संध्याकाळी 3:30 वाजान गेलेत, 4 वाजत दिले आहेत. आता नागोबाचं आम्ही विसर्जन करणार. नागोबाकडे मुखाई सोडणार गो हळवात हळवात सोडणार. झोपाळ्यावर बसला लय दिवसांनी. तर बँजो वाजू वेदिका. हा जा वाजव.
वाजव वाजव, घेतलास तर लाईट पण नाही.
कानुगड. हा वाजव. यांना भांडण भांडण बँजो घेतले ना आपल्याकडे.
वाजव, अरे वाजवायची, वाजव वाजव, टाकली वाजव.
वाजव. हा
अरे अशी वाजवायची.
हा, वाजव जोरात.
आता जोरात.
कान उघडले आणि आता नागोबा आला होता. हा, चल.
आपण गेलो ना.
चललो आमचं नागोबा.
वाजव मोठ्या.
अशा प्रकारे घराच्या आसपास जे जवळ अळू असतात अशा स्वच्छ ठिकाणी अळवात नागोबा पोचवणार. आम्ही आमच्या वाड्याकडे आणि हे आता नागोबा पोचवतो. हा, आधी आरत करूया. करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे मुक्ता केशवम राम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम आता हे नागोबाचं आम्ही विसर्जन करणार आणि नागोबा आमच्याकडे चोरून नेतात. आमका तिची माती हवी आहे म्हणून आम्ही नंतर नेऊन घराकडे ठेवणार. दोघ्या कोणतरी चोरूच्या आधी तकडे घराकडे नेऊन काहीतरी बाहेर ठेवा भिजत
कधी?
थोड्या वेळान, कोणतरी नेवच्या आधी.
गोकुळाष्टमी लागते ना.
हां, नागोबा गेलो प्रसाद बिसाद. चल खालीच तसंच घे पाठ. तर अशा प्रकारे आमच्या नागोबाक आम्ही पोचवलं, सोडला. तर अशा प्रकारे नागपंचमी आमच्याकडे साजरी केली जातात. नागोबा पोचवल्यावर दरवर्षी गणपतीचा जो पाट असतो तो गणपती सांगायला जायचे. तर आता गणपतीचे प्रत्येकाची अपेक्षा असतात असं होय तसं होय. आनंद एक वाटी दे इकडे. आणि त्यामुळे गणपती आधीच सांगान झालेलो हा. चला टाटा बाय बाय. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय.